नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली पाच हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, जात आहे एक के चार मध्यम स्टेपल, आवक आलेली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली चारशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली चारशे एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पासष्ट रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार चारशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पासष्ट रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार एकशे अकरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती परभणी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे दहा रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती नरखेड जात आहे नंबर एक, आवक आलेली पा दोनशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन तीनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.